नमस्कार, मी मोरेश्वर बडगे. Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. लोकसभा निवडणुकीचे निकाल लागले आहेत. काय आहे या निकालाचा अर्थ? या निकालाचा अर्थ एकच आहे की जनता म्हणते आहे मोदीजींना की सिंहासन खाली करो की जनता आई है. सिंहासन खाली करो की जनता आई है. दहा वर्षापासून मोदी सत्तेत आहेत. त्यांनी हॅट्रिक घ्यायचंही प्लॅनिंग केलं होतं, परंतु यावेळचे निकाल काही वेगळेच आहेत. म्हणजे विश्वास बसणार नाही असे निकाल यावेळा ई व्ही एमने दिलेले आहेत. म्हणजे विरोधकांनी ई व्ही एमचंच thank you म्हणायला पाहिजे. काय भयंकर निकाल आहेत. <clears throat> म्हणजे एन डी एला दोनशे पंच्याण्णव जागा मिळाल्या आणि दोनशे एकाहत्तर इंडिया आघाडीला आणि मित्रपक्ष मिळून त्यांना दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा मिळत आहेत. म्हणजे दोनशे सत्त्याण्णव विरुद्ध दोनशे अठ्ठे अठ्ठ्याऐंशी, सात जागांचा फरक आहे. तर हे सात खासदार कोण कुठून मिळवतात त्याच्यावर सरकार आहे, सरकार कोणाचं आहे ते अवलंबून राहणार आहे. एक एक खासदाराला आता किंमत आलेली आहे. राहुल गांधींनी उद्या एक आपल्या खासदारांची म्हणजे इंडियाच्या खासदारांची एक बैठक बोलावली आहे. त्यात भारताचा पंतप्रधान, नवा पंतप्रधान कोण याचं राहुल गांधी चर्चा करणार आहेत की भारताचा नवा पंतप्रधान कोण. राहुल गांधी निर्णय कर करणार आहेत कोण होऊ शकेल पंतप्रधान. राहुल गांधी. पण राहुल गांधी जबाबदारी घेण्यासाठी फारसे उत्सुक नसतात. त्यामुळे दुसरं नाव येते मल्लिकार्जुन खरगे यांचं. मल्लिकार्जुन खरगे यांचं वय झालेलं आहे. ते तयार होतात की पंतप्रधानपदाची माळ स्टॅलिनकडे जाते.
हे महाराष्ट्रातील उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे नेते उद्धव ठाकरे यांच्याकडे पंतप्रधान पद येते. म्हणजे प्रचंड संक्रमणावस्थेतून भारत महाराष्ट्र जातो आहे. महाराष्ट्राकडे सत्तेची किल्ली आहे, कारण महाराष्ट्रात अठ्ठेचाळीस जागा आहेत. हे अठ्ठेचाळीस जागा कोणाकडे बसतात त्यावर बरंच काही आहे. आणि या अठ्ठेचाळीस जागा मोदींना ताकद देतील अशी मोदींना विश्वास होता. त्यासाठी मोदींनी महाराष्ट्रात पंचवीस सभा घेतल्या, पण त्या सभा सर्व फुकट गेल्या. चंद्रपूरमध्ये सुधीर मुन मुनगंटीवार यांच्यासाठी सभा घेतली, पण पंतप्रधान मोदींची सभाही मुनगंटीवारांना वाचवू शकले नाही. तिकडे केंद्रीय आरोग्यमंत्री भारती पवार त्याही गचकल्या. अमरावतीमध्ये नवनीत राणा त्यांचाही त्यांचाही अवतार संपला. आता त्यांना हनुमान चालिसा म्हणायला त्या मोकळे आहेत. हे असे अनपेक्षित निकाल, पण खरेच अनपेक्षित होते का? एक फार मोठा अंडर करंट होता देशात. म्हणजे भाजप म्हणत होता की बा अब की बार चारसो पार, महाराष्ट्रातले नेते म्हणत होते फॉर्टी फाईव्ह प्लस, परंतु अन ग्राउंड ग्राउंडमधली परिस्थिती कोणालाही माहिती नव्हती. हवेत घोषणा नारेबाजी चालू होती, जंगी सभा होत होत्या, पण त्याचं लोक त्यांना कसे घेत आहेत याची काळजी, याची दखल कोणीही घेतलेली नाही. विकासाच्या मोठमोठ्या योजना, आग बंबा आकडे, विकासाची मोठी स्वप्न, यामुळे मतदार गोंधळला. कारण दहा वर्षाचा मोदीचा रेकॉर्ड त्यांनी पाहिला आहे. त्यात आपले राहुल गांधी, उद्धव ठाकरे, शरद पवार यांनी या वयातही जोर लावला. विशेष म्हणजे अंडर करंट, म्हणजे एवढे म्हणजे योगी, मोदी, राजनाथ सिंग, गडकरी एवढे धु धुरंधर नेते सोबत असताना कुणालाही अंडर करंट लक्षात आलेलं आहे.
त्याचे परिणाम पाहतोय आपण. आता सत्ता स्थापन करायची असेल तर मोदींना धावपळ करावं लागेल, तडजोड करावं लागेल. आणि जर जमलं नाही तर नितीन गडकरींना पुढे आणावं लागेल. पंतप्रधान पदाचा उमेदवार म्हणून गडकरींना प्रोजेक्ट करावं लागेल. कारण कुठल्याही परिस्थितीत इंडिया आघाडी मोदींचं नेतृत्व मानणार नाही, पण त्यांना नितीन गडकरी चालू शकतात. तर असे मिलजुल सरकार देशात येतं आहे का याची चाचपणी सुरू झाली आहे. मुख्यतः या यात प्रॉब्लेम असा झाला म्हणजे भाजपने कुठे मार खाल्ला, एक तर शिंदे आणि अजितदादा फट अजितदादा यां या दोघांची मदत घेतली, हे दोघंही पोकळ निघाले. अजितदादांना काय, अजितदादांकडे ताकद नव्हतीच. शरद पवार मायनस केला तर अजितदादांची ताकद झिरो आहे, हे आत्ता स्पष्ट झालं. दुसरं म्हणजे एकनाथ शिंदे, एकनाथ शिंदे हेही कमी पडले. मुंबईच्या सहापैकी पाच जागा ठाकरे गटाकडे गेल्या. हे कसं होऊ शकतं? एकनाथ शिंदेची शिवसेना मजबूत आहे तर मुंबईच्या शे मुंबईच्या पाच जागा मुंबईकडे ठाकरे गटाकडे कशा जाऊ शकतात? याचा अर्थ आपले नेते आग अंधारात होते. म्हणजे सुधीर मुनगंटीवार एक तर एक तर उमेदवारांची निवडच चुकली आहे. मुनगंटीवारांना लढायचं नव्हतं, ते अनिच्छुक होते. त्यांचं म्हणणं मला महाराष्ट्राचं जाऊ द्या. बळजबरीने त्यांच्यावर चंद्रपूरची उमेदवारी देण्यात आली. तर चंद्रपूरमध्ये सहानुभूतीची लाट होती. बाळू धानोरकर यांचं नुकतंच निधन झालं होतं, त्यांच्या पत्नीला तिकीट देण्यात आलं. त्यामुळे साहजिकच सहानुभूतीची लाट प्रतिभाताईंसोबत गेली, जाणारच होती. तिथे एक सुधीर मुनगंटीवार यासारखा मुरब्बी आणि याला व्हिजन आहे अशा नेत्याचा बळी गेला आणि हा बळी भाजपच्या श्रेष्ठींनी घालवला.
हे सर्वात वेदनादायक आहे. तिसरं म्हणजे नवनीत राणा. नवनीत राणा या कधी विजिंग विनिंग कॅन्डिडेट नव्हत्या. तिथे भाजपचाच त्यांना विरोध होता. भाजपवाल्यांनी तशी लेखी सर्टिफिकेट दिली होती की यांना यांना नको आम्हाला अमरावतीत. तरीही नवनीत राणा यांची उमेदवारी लादण्यात आली. कोण आहे याच्या मागे? जर भाजप म्हणते की आम आमच्या चार सर्वे आहेत, दुनियाभरीच्या चाळण्या आहेत, सर्व ओके झाल्यावर निवडून जो येतो त्यालाच आम्ही तिकीट देतो, निवडून येणं हाच निकष आहे वगैरे वगैरे, तर आम तर नवनीत राणांना तिकीट कसं मिळालं याची चौकशी झाली पाहिजे. म्हणजे लहान महान असे अशा अनेक दोष राहिले आहेत की त्यामुळे भाजपच्या पराभवात म्हणजे जागा कमी होण्यात मदत झाली. त्यामुळे आता राहुल गांधी आणि त्यांची टीम ठाकूर ठाकूर की त्यांच्या राहुलमध्ये आता हत्तीचं बळ आलं आहे. आता अबकी बार मोदी सरकार हा नारा आता संपलाय की काय? पण भाजपवाले चिवट आहे. याही परिस्थितीत भाजप काहीतरी जुगाड करेल. पुन्हा अबकी बार मोदी सरकार, पण हे कसं शक्य आहे? कारण बिल्डिंग तिकडे विरोधकांनी लावलेली आहे. आता याच्यात आर एस एस हाच मध्यस्थी करू शकतो. संघाने जर सांगितलं, मोहन भागवतांनी जर सांगितलं नथिंग डुईंग, आमचा उमेदवार यावेळचा मोदी नाही, आमचा उमेदवार नितीन गडकरी, असं सांगितलं तर इतर विरोधी पक्षातले, इतर खेम्यातले, इतर टीममधले काही मंडळी गडकरींच्या पाठीशी उभे राहू शकतात. ते फार किचकट डिसिजन आहे, पण ते करावं लागेल. नाहीतर देश पाच वर्ष भलत्यांच्याच हातात निघून जाईल. आणि दहा वर्ष मोदींनी जे प्लॅनिंग केलं आहे, जे रिझल्ट दाख दाखवले आहेत, ते रिझल्ट सर्व अपुरे राहतील. तर देश असा अर्धवट सोडून द्यायचा का?
नरेंद्र मोदींनी तर मागेच म्हटलं आहे की मैं तो फकीर हूँ, झोला लेके चला गया. पण असं मोदींना असं फकीरासारखं पाठवायचं का? निर्णय या देशाच्या हायकमांडला करायचा आहे, भाजपच्या हायकमांडला करायचा आहे. मोदी, योगी, गडकरी, राजनाथ सिंग या मंडळीला करायचा आहे आणि हा निर्णय या या रात्रीतच व्हायला पाहिजे. तुम्हाला काय वाटते, कोण पंतप्रधान व्हावं? पुन्हा मोदीच की योगी की, की नितीन गडकरी की आपले पप्पू राहुल गांधी? कारण कुणाला तर एकाला गादीवर बसवावंच लागेल, आपली लोकशाही आहे. तुम्हाला कोण वाटते, कोण पंतप्रधान व्हावं? कॉमेंट करा. नमस्कार.